आवडे तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
माधव बरवा सुखाचे आगर सर्व
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल.
बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल
बरवा, माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधवा.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम, हरे जय जय राम, हरी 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 जय जय राम,
एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
तेणे विन जीवा सुख नोहे, तेणे विन जीवा सुख नोहे, येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाची जनती.
तेणे विना जीवा सुख नोहे, तेणे विना जीवा
सुख नोहे,
येरती माईके दुःखाची जनती, येरती माईके दुःखाचे जनते.
नाही आदि अंते माईके दुःखाची जनिती, येरती माईके दुःखाची जनिती.
नाही आदि अंते अवसान, नाही आदि अंते अवसान, रती माईके दुःखाचे जनती.
येरती नाश करी आपुलिया ऐसे, अविनाश करी आपुलिया ऐसे.
अविनाश करी आपुलिया ऐसे, अविनाश करी आपुलिया ऐसे.
लावी मना पिसे गोविंदाचे, येरती माईके दुःखाची जनिती, येरती माईके दुःखाची जनिती.
लावे मना पिसे गोविंदाचे, लावे मना पिसे गोविंदाचे, रती माईके दुःखाचे जनती, रती माईके दुःखाचे जनती.
तुका म्हणे एका मरणे तिसरे, तुका म्हणे एका मरणे तिसरी जनिती.
रती मागे उत्तम रे, रती मागे रती माईके दुःखाचे जनती, रती माईके दुःखाचे जनती.
अवसान येरती माईके दुःखाची जनिती, येरती माईके दुःखाची जनिती.
नाही आदि अंती अवसान, नाही आदि अंती अवसान.
तो
एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. तेने विन जीवा सुख नोहे, तेने विन जीवा सुख नोहे, तेने विन जीवा सुख नोहे, तेने विन जीवा सुख नोहे. येरते माई के दुःखाची जनाते, येरते माई के दुःखाची जनाते, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा, तेने विना जीवा, तेने विना जीवा सुख नोहे. नाही आदि अंती अवसाने, नाही आदि अंती अवसाना, नाही आदि अंती अवसाना, नाही आदि अंती अवसाना. येरते माई के दुःखाची जनाते, येरते माई के दुःखाची जनाते. नाही आदि अंती अवसाने, अवसाने, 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 नाही आदि अंती अवसाने, नाही आदि अंती अवसाने, आदि अंती अवसाने, नाही आदि अंती अवसाने, नाही आदि अंती अवसाने, अवसानी अवसानी नाही आदिअंती अवसानी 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 नाही आदिअंती अवसान, नाही आदिअंती अवसान. निरती माईके दुःखाची जनती, निरती माईके दुःखाची जनती.
ते दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसानी. अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मना पिसे गोविंदाचे. येरती माईके दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसानी. तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. येरती माईके दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसानी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 हा विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सेवालाल महाराज, पवनपुत्र हनुमान. आपुला तो एक देव करुणी तेणे विन जीवा सुख नोहे, येरती माईके दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसानी. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची ये. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेच वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विन जीवा सुख नोहे, येरती माईके दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसान. हा कीर्तन सेवेसाठी गायलेला अभंग जगद्गुरु जगद्वंद्य संत सम्राट परब्रह्ममूर्ती तुकाराम महाराजांचा प्रसिद्ध असा वारकऱ्यांच्या पाठातला अभंग आज तेरवी निमित्ताने कीर्तन सेवेसाठी आपण निवडलेला आहे. विठ्ठल अभंग तुकाराम महाराजांचा आहे, वारंवार श्रवणातला आहे, नित्य पाठातला आहे, नेहमी कानावर पडणार आहे. या अभंगावर खूप चिंतन आपण ऐकलेली आहे, पण ज्याची त्याची शैली आहे, पिंडे पिंडे मतीर भिन्ना या न्यायाने अभंगावर चिंतन करायचे. अभंग तुकाराम महाराजांचा आहे, शब्द तुकाराम महाराजांचे आहेत, त्यामुळे त्यातला अर्थ कितीही विद्वान एकत्र बसले तरी संपणार नाही इतका अर्थ आहे. अर्थ श्रीमंत अत्यंत महत्वाचा आणि आपल्या हिताचा आहे. महाराज म्हणतात सुखी व्हायचंय ना तर एकच पर्याय आहे, तेणे विन जीवा सुख नव्हे, दुसरा पर्याय नाही, त्याशिवाय जीव सुखीच होणार नाही. काय तर म्हणजे सुख मिळेल. तुम्ही म्हणाल त्याशिवाय नाही होणार का, तर होतच नाही. तेणे विन जीवा सुख नव्हे, मग सुखाची इच्छा सोडून द्या, त्याची आशा सोडून द्या. कारण देवा व्यतिरिक्त अन्य जे जे आहे येरती, येरती शब्दाने देव सोडून इतर सर्व अन्य सर्व ते ते माईक असल्यामुळं, मायाजन्य असल्यामुळं ते दुःखालाच कारणीभूत होतात, दुःखाची जनिती. आणि त्यांना आदी अंती सत्ता नाही, अवसान म्हणजे सत्ता. बोल नका तिकडं. विठ्ठल.
तर आदी अंती अवसान नाही. मग आपल्याला या अशा नश्वर गोष्टींच्या उपासनेमध्ये काळ न घालवता देवासारखा अविनाश व्हायचंय. तो भगवानही आपल्याला त्याच्यासारखा करून घेतो असं वर्णन करताना अविनाश गोविंदाचे. आणि एकदा का गोविंदाचं पिसा मनाला लागलं तर मग वारंवार जन्म मरणाची परंपरा राहत नाही. एका मरणाने सरत, अर्थात पुन्हा येण्याची गरज नाही. आणि मरणाच्या नंतर मागे उत्तम कीर्ती राहते. विठ्ठल विठ्ठल. तर अशा अर्थाचा हा अभंग आहे. या अभंगावर आपल्या निर्धारित वेळेमध्ये आपल्याला काही चिंतन करायचंय, पण तत्पूर्वी दोन शब्दाचा अल्पसा परिहार द्यायचा तो असा की आपल्या या कीर्तन सेवेचं काय प्रयोजन आहे, काय निमित्त आहे, तुम्हा उपस्थितांना माहीत आहे, ज्ञात आहे. कशा निमित्ताने कीर्तन सेवा आहे, तर कैलासवासी लक्ष्मण रामसिंग जाधव यांच्या तेरवीच्या निमित्ताने आजची कीर्तन सेवा आहे. आणि बसा, त्या निमित्ताने आजची कीर्तन सेवा संपन्न होते. बाबांच्या फोटोवरून त्यांचं वय बरंच होतं असलं कीर्तन झालं, आपले या ठिकाणी देहावसान झालं, एका विक्षेपामुळे असं होतं, म्हणून विक्षेप होणार नाही याची काळजी घ्या. लहान इथे हे जागा राठोड यांच्या माध्यमातून. आणि यावेळेला मला भिकन महाराजांनी संपर्क केला आणि सांगितलं अशी अशी सेवा आहे, याल का, वेळ आहे तर या, येऊ म्हटलं. आणि या कीर्तनामध्ये आनंद द्विगुणित होईल असा त्यांचा सुंदर आवाज आहे, सुंदर गाणं आहे, वादनही तेवढंच महत्त्वाचा, आवश्यक तेवढंच आहे. गरजेपेक्षा जास्त वाजवण्यात काही मजाही नसते. अत्यंत सुंदर हात आहे, गोड हात आहे, साऊंड पण चांगला आहे. हे एकंदरीत सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. फक्त आता तुम्ही संस्कृती निराळी, तिकडे प्रत्येक देशाची संस्कृती निराळी आहे, पण जगामध्ये नाव आहे ते फक्त भारतीय संस्कृतीचं. भारतीय संस्कृती ती त्याच्या संस्कृतीवरून ओळखल्या जाते. आपल्या आधीवरून लोक आपल्याला म्हणतात आम्ही कोण आहोत, तर हिंदू आहोत. आपल्या संस्कृतीवरून कळतं आम्ही भारतीय आहोत, ही आपली संस्कृती आहे. भारतामध्ये नाना प्रकारच्या विचारधारा आहेत, पण आपली संस्कृती मात्र एक आहे. बस, विश्वबंधुत्व या भूमिका घेऊन चालणारा आपला हा देश आहे. आणि या देशामध्ये आपण जन्माला आलो. जन्माला आल्यानंतर इथले जे नियम आहेत, अगदी जन्मापासून संस्कार सांगितले, सोळा संस्कार. त्या सोळा संस्कारामध्ये जन्मानंतर संस्कार नाहीत, जन्माच्या आधीपासून संस्कार आहेत. अगदी पहिला संस्कार शास्त्रामध्ये त्याला गर्भाधान संस्कार म्हणतात. तो गर्भाधान संस्कारापासून प्रवास सुरू होतो. गर्भाधान झालं, मातेच्या उदरामध्ये जीव आला, तिथून संस्कार सुरू झाले. एकदा जीव आला, अस्तित्वात आला, आकाराला आला, हाडामासाचा तो गोळा तयार झाला. नऊ महिने नऊ दिवसानंतर कोण जन्माला येतो. जन्माला आला रे आला की लगेच संस्कार सुरू झाले.
आध्यात्मिक दृष्टीने विचार करायचा तर हे सगळी बंधन आहेत, पण सांस्कृतिक दृष्ट्या विचार केला तर हे आवश्यक आहे. आध्यात्मिक दृष्टीनं जीव आत आल्याबरोबर बंधनं सुरू होतात. तो पोटातच असतो की आई म्हणायला लागते माझा मुलगा आहे, बाप म्हणतो माझा मुलगा आहे, मामा म्हणतो माझा भाचा येत आहे, आजोबा म्हणतो मी आजोबा होणार, हे सगळं होतंय. अजून तो आलेलाच नाही. आपण ही सगळी बंधनं ऑलरेडी तयारच आहे, तू ये फक्त, लगेच आपण त्याला बंधनात घेतो. पण हा झाला अध्यात्माचा भाग. पण हिंदू संस्कृतीनुसार आपल्याला तत्वज्ञान होत नाही तोपर्यंत नीट जगलं पाहिजे, या नियमानुसार जगलं पाहिजे. ज्याला तत्वज्ञान झालं त्यालाही नियम नाही, पण ज्याला नाही झालं त्याने तोपर्यंत तरी या नियमात राहायला पाहिजे. गर्भाधान संस्कारानंतर जन्म आहे, जन्मानंतर जातक कर्म वगैरे संस्कार आहेत, त्या संस्कारानंतर पुढे हळूहळू अनेक संस्कारामध्ये उपनयन आहे, त्या गरजेपुरता असावा, अनावश्यक क्रोध नको, तो पीडाच देणार आहे आणि हा नरकात नेईल. बरोबर लोभ आहे जो सर्व पापाचा बाप आहे, लोभ पापस्य कारणम. शास्त्र तर असं म्हणतं की काम क्रोध हे वात आणि पित्तासारखे आहेत, बरोबर आहे. काम वात, क्रोध पित्त आणि लोभ हा कफ आहे. कफ शरीरामधून वात पित्त कमी होतात, मृत्यूनंतरही राहतो तो कफ राहतो. कफ मरेपर्यंत नाही, मेल्यानंतरही राहतो. तसा लोभ शेवटपर्यंत राहतो. काम जाईल, क्रोध जाईल, पण लोभ मात्र कोणाचाच जात नाही. याचं सुंदर वर्णन तुळशीदासांनी मानस रोगांचं वर्णन करताना ते केलेलं आहे. हे मानस रोग आहे, हे आंतरिक रोग आहे. रोगामध्ये एक आधी आहेत आणि व्याधी. करून घ्यावा तेने विण जीवा सुख नोहे. हो, या सगळ्या आपल्या चिंतनामध्ये एक मध्यवर्ती जो शब्द आहे तो आहे सुख. शास्त्राने आणखी याला शब्द दिले. सुख म्हणजे काय? वेदांतामध्ये अनुकूल वेदनीयम सुखम, प्रतिकूल वेदनीयम दुःखम अशी व्याख्या आहे. अनुकूल वेदनेला सुख म्हणायचं आणि प्रतिकूल वेदनेला दुःख म्हणायचं.